सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
पालखेड डावा कालवा आवर्तन उशिरा सोडल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान. शेतकरी संघटना Yeola यांच्यातर्फे तहसीलदार यांना निवेदन. कालवा सल्लागार समितीच्या निर्णयाला डाऊन होऊन दुसरे आवर्तन जवळपास 15 ते 16 दिवसांनी उशिरा सोडले. त्यामुळे Yeola तालुक्यातील पालखेड डावा कालव्याच्या टेल्स भागातील शेतकऱ्यांचे पीक कांदा, गहू, रब्बीचे मका, भाजीपाला आणि चारा पिके हे करपून गेली आहे. त्यांच्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आर्थिक झळ बसली आहे व प्रशासनाने आवर्तन देण्यास दिरंगाई का केली याची आपण योग्य ती चौकशी करून शेतकऱ्याला झालेल्या नुकसानीचं पालखेड डावा कालवा प्रशासन जबाबदार आहे हे लक्षात घेऊन शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानाचे तातडीने पंचनामे करून प्रशासनाकडून झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना देण्याची मागणी Yeola तालुक्यातील पालखेड डावा कालव्याच्या अंतर्गत येणाऱ्या शेतकरी आणि शेतकरी संघटनाकडून केली जाते.
खेड डाव्या कालव्याची जी शेतकऱ्यांची पिकं जळाली व प्रशासनाने जे आवर्तन उशिरा सोडलं त्याच्यामुळे आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याचीच प्रत म्हणून आपले तालुक्याचे तहसीलदार साहेब यांना पण ती प्रत देण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आलेलो आहे. 25/2ला जे 25 फेब्रुवारीला जो कालवा सल्लागारमध्ये निर्णय झाला होता, संपूर्ण वर्षभराचं पाणी नियोजन केलेलं होतं, पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी, त्याच्यामध्ये त्या नियोजनाप्रमाणे 25 फेब्रुवारीला कॅनल न सोडता त्यांनी 7 मार्चच्या दरम्यान तो कॅनल सोडल्यामुळे सर्व शेतकऱ्यांची पिकं जळून गेले. तरी प्रशासनाला याचा जाब विचारला पाहिजे, कशामुळे शेतीचे पिकं जाळले आणि शेतकऱ्यांचं नुकसान केलं, त्याची आम्हाला भरपाई मिळाली पाहिजे. न मिळाल्यास आम्ही सर्व शेतकरी मिळून आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून इकडं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची कल्पना देण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही आज येऊन गेलेलो आहे. प्रत्येक
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.